नमस्कार मित्रांनो, महारथीमध्ये मी पवन शिंदे तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका. तर त्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये कुठले कुठले फॅक्टर कशा प्रकारे इम्पॅक्ट करणार आहेत किंवा आत्ताच्या ज्या नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांचा विधानसभेच्या निवडणुकांवर कशा प्रकारे परिणाम होणार आहे या गोष्टींची आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला पाहायचं की लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकाच्या 2-3 महिन्यानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतात. तर आपण याचा जर एक ट्रेंड बघितला, 2009चे इलेक्शन असेल लोकसभेचं, 2014चं असेल, 2019चं असेल, तर आत्तापर्यंत झालेल्या ह्या लोकसभेच्या निवडणुकांचा विधानसभेवर बऱ्याच प्रमाणामध्ये एक फरक पडलेला आहे आणि त्याचा फायदा हा म्हणजे लोकसभेला जो ट्रेंड चालतो तोच ट्रेंड हा विधानसभेला चालतो असं आपल्याला आत्तापर्यंत पाहायला मिळालेला आहे. त्याचप्रकारे यावेळेस होतं की नाही हे सुद्धा आपल्याला इथं पाहायचं आहे. आणि जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांनी अनपेक्षित निकाल दिल्यामुळे भाजप यांचं सरकार बहुमतामध्ये केंद्रामध्ये प्रस्थापित झालेलं नाही. जर यांनी मागच्या वेळेसारखा ट्रेंड फॉलो केला असता किंवा बाकीच्या राज्यांमध्ये ज्या प्रकारे ट्रेंड चालला तोच ट्रेंड फॉलो जर केला असता तर भाजपचं स्वबळावरचं बहुमताचं सरकार केंद्रामध्ये प्रस्थापित झालं असतं, पण तसं झालं नाही. मग असं का झालं असेल? तर याचा एक तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हणजे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश हे जे राज्य आहेत हे राज्य एक मल्टी कल्चरल किंवा मल्टी इंटेलेक्च्युअल क्लास इथे असल्यामुळे इथं प्रत्येक विचारधारेचे व्यक्तिमत्व तयार झालेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कधीच आत्तापर्यंत 20-20 30-30 वर्ष कुठल्याही एकाच पक्षाचं सरकार किंवा कुठल्याही एकाच विचारधारेचं सरकार आत्तापर्यंत टिकलेलं नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या ह्या निवडणुका नेहमीच देशाला दिशादर्शक ह्या अशा असतात. तर आपण लोकसभेचं जर स्टॅटिस्टिक्स पाहिलं तर लोकसभेच्या स्टॅटिस्टिक्समध्ये यावेळेला ज्या भाजप म्हणजेच NDA alliance आणि काँग्रेस आणि त्यांच्यासोबतच्या पार्टीत म्हणजे इंडिया अलायन्स, तर ह्या दोघांचं आपण महाराष्ट्रामध्ये स्टॅटिस्टिक्स पाहिलं तर लोकसभेला 44.92% वोट शेअर हा इंडिया आघाडीला मिळालेला आहे आणि त्याच ठिकाणी 43.54% वोट शेअर हा NDA आघाडीला मिळालेला आहे. पण जर आपण थोडं आतमध्ये पाहिलं तर भाजपने यावेळेला जागासुद्धा जास्त लढवल्या होत्या. म्हणजे आतापर्यंत त्यांनी 2014मध्ये 24 ठिकाणी निवडणूक लढवली होती, त्यापैकी त्यांना 23 ठिकाणी आघाडी किंवा यश मिळालं होतं. तर त्यांचा वोट शेअर होता त्यांचा स्ट्राईक रेट होता 96% आणि 2019मध्ये 25 ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यापैकी त्यांनी 23 ठिकाणी विजय मिळाला होता. तर त्यांचा तिथं स्ट्राईक रेट होता 92%. पण 2024मध्ये 28 ठिकाणी भाजप या पक्षाने निवडणूक लढवली आणि त्यांना केवळ 9 जागेवर विजय मिळवता आला आणि त्यांचा स्ट्राईक रेट आहे 32% आणि या उलट जर आपण बघितलं तर महाविकास आघाडी यांनी जवळपास 30 ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि एक अपक्ष म्हणून त्यांचा 31 ठिकाणी विजय झालेला आहे. तर या सर्व गोष्टींचा येणाऱ्या विधानसभेवर कशा प्रकारे इम्पॅक्ट पडणार आहे या गोष्टीची आपण चर्चा करूयात. सुरुवातीला महाविकास आघाडी यांच्या पॉझिटिव्ह गोष्टीकडे आपण पाहूयात. महाविकास आघाडीकडे सध्या जे सलग 10 वर्ष महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणजेच भाजप NDAचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. मधले 2-2.5 वर्ष जर सोडले तर बाकी 7.5-8 वर्ष जवळपास भाजप पुरस्कृत किंवा भाजपच्याच अलायन्समधलं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. तर या गोष्टीमुळे अनएम्प्लॉयमेंटचा जो मुद्दा आहे तो सुद्धा मुद्दा सध्या खूप गाजत आहे आणि त्यामुळे त्या गोष्टीचा फायदा हा इंडिया अलायन्सला होण्याची खूप जास्त शक्यता आहे आणि त्या प्रकारे त्यांनी प्रचारसुद्धा आपला राबवलेला आहे, त्यामुळे ती गोष्ट त्यांच्या पथ्यावर पडणार. दुसरा म्हणजे मराठा रिझर्वेशनचा मुद्दा. म्हणजे मराठा रिझर्वेशनचा मुद्दा हा जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या काही महिन्यांपासून किंवा मागच्या काही वर्षांपासून पेटतो आहे आणि खास करून मराठवाड्यामध्ये याचा इम्पॅक्ट आपल्याला खूप पाहायला मिळतो. आणि मराठवाड्यामध्ये याचा जर पाहायचं असेल तर विधानसभेच्या 46 जागा ह्या एकट्या मराठवाड्यामधनं येतात, त्यामुळं तिथं हा मुद्दा किती जोरकसपणे चालतो आणि जर लोकसभेचाच पॅटर्न जर रिपीट तिथं झाला तर महाविकास आघाडीला तिथं फायदा होण्याची शक्यता आहे आणि महायुती तिथं पिछाडीवर जाण्याची आपल्याला शक्यता नाकारता येत नाही. तिसरा म्हणजे ॲग्रिकल्चरचा मुद्दा. ॲग्रिकल्चरमध्ये नाशिक असेल किंवा दिंडोरी असेल या मतदारसंघामध्ये लोकसभेला कांदा या मुद्द्यावर निवडणूक फिरली होती आणि सोबतच बाकीचे जे पिकं आहेत म्हणजे सोयाबीन आहे याला सुद्धा व्यवस्थित भाव मिळत नसल्यामुळे तिथं सुद्धा शेतकऱ्यांचा एक नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळतो आणि त्या गोष्टीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीला याचा फायदा होण्याची शक्यता आहे. तिसरा म्हणजे जे पार्टी स्प्लिट झाल्या, म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये जे राजकीय ढवळाढवळ झाली आणि दोन म्हणजे शरद पवार यांची NCP आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना या दोन स्प्लिट होऊन आणखीन ज्या नवीन दोन पार्टी तयार झाल्या म्हणजे आणि ह्या टोटल 4 पार्टी झाल्या, म्हणजे 2 यांच्या महाविकास आघाडीमध्ये आणि 2 महायुतीमध्ये. तर याचा जो जनमानसांमध्ये कौल आहे तो त्याची सिंपती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मिळण्याची शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इंडस्ट्रीचा मुद्दा. मागच्या काही काळामध्ये बरेचसे असे प्रोजेक्ट आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेर आपल्याला गेलेले पाहायला मिळाले. त्यामध्ये वेदांत फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट असेल, त्यामध्ये टाटा एअरबसचा प्रोजेक्ट असेल किंवा बल्क ड्रगचा प्रोजेक्ट असेल, हे 3-4 मोठे मोठे प्रोजेक्ट जे महाराष्ट्राच्या बाहेर गेले याचा जो प्रचार आहे तो विरोधकांनी फार जोरकसपणे केला आणि सामान्य लोकांमध्ये या मुद्द्यावर चर्चा पण झाली. त्यामुळे त्या गोष्टींचा फायदासुद्धा आपल्याला महाविकास आघाडीला होईल असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्यानंतरचा मुद्दा सायकोलॉजिकल बेनिफिट, म्हणजे आपण सुरुवातीला जसं बोललो लोकसभेचा जो ट्रेंड आहे तोच ट्रेंड इथं विधानसभेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे जो जनमानसांमध्ये सायकोलॉजिकल बेनिफिट असतो तो बेनिफिटसुद्धा इथं आपल्याला महाविकास आघाडीला मिळेल याचा असं आपण इथं म्हणू शकतो. आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या आणखीन काही पॉझिटिव्ह गोष्टी जर पाहिल्या तर राहुल गांधी यांच्यासारखंच जे नेतृत्व आहे, ज्यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप एकदम ॲग्रेसिव्हली त्यांच्या पक्षाचा आणि त्यांच्या विचारांचा जो प्रचार केला आहे त्याचा फायदा लोकसभेला त्यांना झाला. तर तोच पॅटर्न जर आपल्याला इथं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राहुल गांधींनी स्वतः जर वैयक्तिक लक्ष दिलं आणि तेवढा वेळ त्यांनी महाराष्ट्रामध्ये दिला तर त्यांच्या करिझमॅटिक पर्सनॅलिटीचा आणि भारत जोडो यात्रेनंतर जी त्यांची इमेज बनलेली आहे त्या इमेजचा महाराष्ट्रामध्ये नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो. बऱ्याच प्रमाणात वोटर मोबिलायझेशन ते महाराष्ट्रामध्ये करू शकतात आणि त्यांच्या सीटसुद्धा इथे वाढू शकतात. आणि त्याच्यानंतर शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांची जी सिंपती आहे, म्हणजे पार्टी फुटल्यामुळे या दोघांनाही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रमाणात एक सिंपती वेव आपल्याला पाहायला मिळाली. ती सिंपती वेव जर यांनी कंटिन्यू ठेवण्यामध्ये यशस्वी झाले किंवा शरद पवार यांचा जो आत्तापर्यंतचा राजकीय अनुभव आहे आणि नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्यापासूनच त्यांनी विधानसभेच्या निवडणुकांसाठी एक जुळवाजुळव सुरू केली, एक स्ट्रॅटेजिकली एक प्लॅन इम्प्लिमेंट करण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यामुळे त्यांचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो असं मला इथं वाटतं. आणि आणखीन एक मुद्दा इथं महत्त्वाचा म्हणजे ज्या दुसऱ्या पार्टीज आहेत, म्हणजे वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर यांचा जो पक्ष आहे किंवा राजू शेट्टी यांचा जो आहे पक्ष, हे सुद्धा छोटे जेव्हा पक्ष यांच्यासोबत येतील तर याचा सुद्धा महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. म्हणजे मागच्या वेळेला वंचित बहुजन आघाडी लोकसभेला त्यांचा वोट शेअर होता टोटल 6%, त्यापैकी 2% MIMचा होता आणि 4% वंचित बहुजन आघाडी यांचा होता. तर याचा जर एकत्रितपणे जर वोट शेअर झाला आणि मागच्या आता नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये सुद्धा जवळपास 3% आसपास हा वंचित बहुजन आघाडीचा वोट शेअर होता. जर हे दुसरे पक्ष सुद्धा यांच्यासोबत एकत्र आले तर त्याचा सुद्धा फायदा ह्या महाविकास आघाडीला होऊ शकतो. ह्या झाल्या काही महाविकास आघाडीच्या पॉझिटिव्ह गोष्टी. तर आपण आता महायुती यांच्यासाठी कुठल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आणि यांच्या मध्ये त्यांना कुठे कुठे फायदा होऊ शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर महायुतीसाठी कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत या आपण आता पाहणार आहोत. तर महायुतीसाठी पॉझिटिव्ह गोष्ट आहेत फायनान्शियल रिसोर्सेस. म्हणजे मागच्या बऱ्याच काळापासून सरकारमध्ये ते असल्यामुळे त्यांच्यासाठी फायनान्शियल रिसोर्सेस खूप जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल असतील, याचा फायदा नक्कीच सत्ताधारी पक्षाला होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टीचा फायदा हा महायुतीला यामध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतो. दुसरं म्हणजे स्ट्रॉंग कॅन्डिडेट, म्हणजे जे पक्ष फुटले होते त्या पक्षफुटीमुळे आज शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे आमदार जास्त प्रमाणामध्ये अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. मग यांच्याकडे जे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत तर ते कॅन्डिडेट जर यांच्यासोबतच निवडणुकीमध्ये उभे टाकले किंवा यांच्याच बाजूने उभे राहिले तर तसे कॅन्डिडेट असल्यामुळे तिथं सुद्धा महायुतीला फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर आहे सिस्टमॅटिक अप्रोच. म्हणजे सिस्टमॅटिक अप्रोच म्हणजे मागच्या बऱ्याच काळापासून महायुती आणि सेंटरमध्ये सुद्धा महायुतीचं सरकार असल्यामुळे भाजप प्रणित, तर त्यांचा पण फायदा इथं आपल्याला पॉलिसीज इम्प्लिमेंट करण्यामध्ये किंवा आता येणाऱ्या काळामध्ये आणखीन सेंटरकडनं काही इथं मोठमोठ्या पॉलिसीज इम्प्लिमेंट होतील किंवा मोठमोठे पॅकेज जाहीर होतील, बरेच बेनिफिशियरी वाढतील. ह्या गोष्टीचा सुद्धा फायदा इथं महायुतीला होऊ शकतो. त्याच्यानंतर आहे ठाणे, पालघर आणि कोकण हा जो बेल्ट आहे म्हणजे ठाणे, पालघर, कोकण इथे एकनाथ शिंदे यांचा प्रभाव आहे आणि त्या प्रभावामध्ये तिथंसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला तिथं त्यांचा फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजप हा जो पक्ष आहे हा काडर बेस्ड पक्ष आहे, तर ह्यांचा जो संघटन आहे तो खूप ग्राउंड लेवलपर्यंत आहे आणि ह्या कॅडरचा जर त्यांनी व्यवस्थित उपयोग केला तर त्याचा फायदासुद्धा भाजप या पक्षाला होऊ शकतो किंवा त्यांच्या अलायन्सला होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याची ताकद आपल्याला इथं नाकारता येणार नाही. त्यांनी जर जोरकसपणे प्रचार केला आणि त्यांची पूर्ण संघटना जर ह्या इलेक्शनमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जरी भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षांना ते फायदा करून देऊ शकतात. त्यानंतर आहे नरेंद्र मोदीजी यांचा जो करिझमॅटिक पर्सनॅलिटी आहे, म्हणजे लोकसभेमध्ये तरी याचा इतका असा फायदा झाला असा आपल्याला दिसला नाही. म्हणजे 2024मध्ये त्यांनी 17 सभा ह्या महाराष्ट्रामध्ये घेतल्या, त्यापैकी 14 ठिकाणी यांना हार पत्करावे लागलेले आहे. तोच पॅटर्न रिपीट होऊ शकतो का किंवा त्याच्यामध्ये काही बदल होऊन नरेंद्र मोदी पुन्हा एकदा आपलं 2014 सारखं किंवा 2019 सारखं मॅजिक महाराष्ट्रामध्ये चालू शकतात का, हे सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळेल. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर गडकरीसारखा नेता जर स्वतः प्रचारामध्ये आला किंवा त्यांनी जर आपली ही इलेक्शनची धुरा आपल्या हातामध्ये घेतली तर गडकरीजी यांची जी इमेज आहे म्हणजे रोडमध्ये ज्यांनी ज्या प्रकारे काम केलेलं आहे आणि जनमानसांमध्ये एक जुना भाजपचा एक कार्यकर्ता आणि त्याच्यानंतर त्यांची जी इमेज बनलेली आहे त्या इमेजचा सुद्धा या निवडणुकीमध्ये त्यांना फायदा होऊ शकतो. पण आत्ता आपल्याला असं होईल असं वाटत नाही, कारण महाविकास आघाडीमधल्याच बऱ्याच नेत्यांचं म्हणणं ही जुनीच जी फळी आहे म्हणजे भाजपची जी सध्याची जी फळी आहे म्हणजे देवेंद्र फडणवीसजी, गिरीश महाजनजी आणि जे दुसरे त्यांचे बावनकुळेजी ह्यांची जी फळी आहे ती जर टिकून राहिली तर आम्हाला ह्याचा फायदा होईल असं महाविकास आघाडीच्या लोकांना वाटतं. पण जर नवीन नेतृत्व जर भाजपमधनं पुढं आलं आणि ते गडकरीसारखं जर असेल तर इथं नक्कीच महायुतीला याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा या दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या याच्यामध्ये आपण दोघांची पॉझिटिव्ह बाजू पाहिल्या. पण आता आपल्याला इथं पाहायचं आहे की आत्ता रिसेंट काळामध्ये बरेचसे मुद्दे परत एका नवीन याच्यामध्ये तयार झाले, म्हणजे पोर्शे प्रकरण असेल किंवा काल परवाचं पूजा खेडकर यांचं प्रकरण असेल, जे IAS आत्ता रिसेंटमध्ये आपण पाहायला मिळालं. तर हे जे प्रकरण आहेत म्हणजे काँग्रेसचा ज्या प्रकारे कॉमनवेल्थ आणि 2G spectrum याच्यामध्ये जेवढा एक बदनामी झाली होती तर त्या बदनामीचा किंवा त्या एका मुद्द्याचा विरोधकांनी ज्या प्रकारे उपयोग करून घेतला त्याच प्रकारे हे पूजा खेडकर प्रकरण आहे किंवा पोर्शे प्रकरण आहे या प्रकरणाचा सुद्धा जर विरोधकांनी त्या प्रकारे फायदा करून घेतला तर हे कॉमनवेल्थ सारखाच हा मुद्दा तयार होऊ शकतो आणि यामध्ये विरोधक आपली बाजी मारू शकतात.
त्याच्यामुळं असं कन्क्लुडिंग रिमार्क इथं काही देता येणार नाही. पण सध्याच्या कंडिशनला जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडी यांच्यासाठी आत्ताच्या ज्या परिस्थिती आहे ती त्यांच्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहे असं आपल्याला इथं पाहायला मिळतं. आणि महाराष्ट्र हा नेहमीच देशाला दिशादर्शक देणारं हे राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये कधीही कुठल्याही एका विचारासोबत किंवा एका तत्वासोबत आपण जोरकसपणे गेलेलं हे पूर्ण राज्य आपल्याला पाहायला मिळत नाही. विविध मतांचा, विविध विचारांचा इथं सुरुवातीपासूनच एक प्रभाव आहे. म्हणजे सावरकरांपासनं ते गांधींपर्यंत प्रत्येक नेत्याच्या विचारांचा इथं एक चिकित्सा केली जाते, क्रिटिकल ॲनालिसिस केलं जातं आणि त्याच्यानंतर इथं त्यावर निर्णय निघतो आणि लोक त्या प्रकारे इथं मतदान करतात. तर त्याच प्रकारे इथं पाहायला आपल्याला मिळणार आहे का वेगळं काही पाहायला मिळणार आहे हे इथं खूप पाहण्याजोगं असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो असे काही मुद्दे आहेत की जे या निवडणुकींमध्ये एक महत्त्वाचे मुद्दे होऊ शकतात आणि आपण इथं पाहिलं की कुठल्या महायुतीला आणि महाविकास आघाडीला कशा प्रकारे कोणत्या कोणत्या गोष्टी इम्पॅक्ट करणार आहेत. पण इथं मुद्दा हा आहे की आपण किंवा जो महाराष्ट्रातला जो जनता आहे ती कुठल्या पक्षाच्या विरोधात किंवा एखाद्या पक्षाच्या सपोर्टमध्ये असं नाही. महाराष्ट्रातली ही जनता नेहमी मुद्द्यांच्या विरोधात किंवा मुद्द्यांच्या सपोर्टमध्ये असते. इथं काय भाजप हा पक्ष आहे आणि काँग्रेस हा पक्ष आहे यांच्या आपण विरोधात आहोत किंवा यांच्या सपोर्टमध्ये असं आहोत असं अजिबात नाही. जे हे लोक मुद्दे घेऊन येत आहेत, म्हणजे भाजप जे काही मुद्दे घेऊन येतोय किंवा काँग्रेस जे काही मुद्दे घेऊन येतोय किंवा अलायन्समधले जे काही मुद्दे घेऊन येत आहेत, महाराष्ट्रातली ही जनता त्या मुद्द्यांच्या विरोधात आहे किंवा त्या मुद्द्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळं कोणते मुद्दे इथं यशस्वी होतात आणि कोणते मुद्दे इथं अयशस्वी होतात हे इथं आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे मागच्या काही काळामध्ये जे जातीवरचं जे राजकारण आहे किंवा धर्मावर आधारित जे राजकारण आहे, हे जे मुद्दे महाराष्ट्रामध्ये चालले किंवा भारतामध्ये चालले, हे मुद्दे इथं चालतील की नाही हे सुद्धा इथं पाहायला आपल्याला पाहावं लागेल. महाराष्ट्र हा नेहमीच पुरोगामी विचारांचं राज्य आहे. इथे आंबेडकरही जन्माला येतात, इथे सावरकरही जन्माला येतात, इथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सुद्धा उगम होतो आणि याच धर्तीवर काँग्रेसचाही उगम होतो. त्यामुळे इथं हा महाराष्ट्राचा जो राज्य आहे, महाराष्ट्रातली जी जनता आहे ती जनता नेहमी मुद्द्यांच्या बाजूने असते. ते मुद्दे त्यांना पटतील ते त्यांच्या मागे उभे राहतात. तर आपल्याला इथं पाहायचंय की नेमकं या वेळेला जनता कुठल्या मुद्द्याच्या पाठीमागं आहे आणि कुठल्या मुद्द्यांना विरोध करत आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोणाचा विजय होईल किंवा कोण आघाडीवर राहील, कोण पिछाडीवर राहील, ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि Maharathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.